नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आपण मस्त आज फणसाची भाजी करणार आहे. अगदी झटपट न शिजवता वाफेवरती आपण फणसाची भाजी करायची आपल्याला. आणि मार्केटमध्ये असं मस्त असे फणस आलेले आहेत. मार्केटमधूनच मी ते भाजीवाले होते त्यांच्याकडूनच मी इथून फणस पा कट करून घेतलेले आहेत. अर्धा किलो फणस घेतलेला मी आणि त्यांच्याकडून कट करून घेतल्यामुळे इझी पडतं. आणि घरी येऊन मग ते मधला जो व्हाईट कलरचा पार्ट असतो तो आपण कट करू. आणि इथे मी फणस फणस चांगला असा कापून घेतला आहे. जो मधला भाग असतो व्हाईट कलरचा तो काढून घेतला आहे आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतले बारीक कट करून. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे मी आणि याच्यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ घालायचं आहे, म्हणजे ह्याला चांगली चव येईल. आणि शिजव न शिजवता आपण ही भाजी करायची आहे. शिजवून केलं ना की त्याची चव चांगली लागत नाही. असे ह्या प्रकारे केले ना, शिजवल्यानंतर ते सर्व पाण्यामध्ये निघून जातं, जे पौष्टिकपणा असतो तो. म्हणून तर आपण अशा प्रकारे करायचे. ह्याच्यामध्ये थोडंसं हळद, तिखट आणि मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपण परतताना पण ते फणसाचे जे आपण काप केलेले आहे त्याच्यामध्ये चांगली भाजी मुर भाजीमध्ये सर्व हे मसाले मुरले जातील ह्याच्यामध्ये. म्हणून तर हे चांगलं परतून घ्यायचं एक पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटासाठी ताटा ताटावरती पाणी ठेवून एक वाफ देऊन घ्यायची आपण, म्हणजे फणसाची भाजी पटकन अशी होते आणि शिजायला पण जास्त टाईम लागत नाही. पहिल्यांदा असं केल्यामुळे आपण फणस कट करताना थोडं हाताला हाताला आणि चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला चिकट नाही होत. आणि हे आपलं फणस आहे ते चांगलं असं प परतून झालेलं आहे. आणि आता मी ठेचून करणार आहे. म्हणजे माझी मम्मी म्हणजे सासू आमची बोलते की ठेचून करायचं म्हणून, तर पहिल्यांदा ठेचूनच करायची. तर बारीक काप केलेत आणि त्याच्यामुळे असं बारीक असं आपण ठेचून घ्यायचं आहे. ह्यानी खलबत्त्यामध्ये पण तुम्ही ठेचलं तरी चालेल. मी चॉपिंग बोर्ड घेतलं त्याच्यावर ठेचून घेते एका दगडाच्या साहाय्याने. आणि मस्त असे ठेचून घेतल्यामुळे आहे ना भाजीला चव पण भारी लागते. आणि शिजवून घेतल्यामुळे शिजव न शिजवता रस्सावाली जर भाजी केली डायरेक्ट आपण तर ती मस्त होते, पण शिजून तो आपण पाणी फेकून देतो त्याच्यामध्ये सर्व ते फणसाचा पौष्टिकपणा असतो तो निघून जातो. म्हणून तर आपण तसं न करता वाफेवरती झटपट अशी भाजी होते आणि एकदम भारी लागते भाजी फणसाची. अशा प्रकारे सर्व फणस मी असे ठेचून घेतलेले आहेत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये करायची आपल्याला फणसाची भाजी, पण एकदम भारी अशी होती भाजी ही. अशा प्रकारे सर्व फणस मी ठेचून घेतले, बघू शकते एकदम बारीक असं झालेलं आहे. अशा प्रकारे ठेचून घेतले, एकदम बारीक असं झाले. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. एक दोन चमचे तेल घातलेले आहे मी याच्यामध्ये. आणि यामध्ये आपण आता थोडी मोहरी घालायची आहे आपल्याला. यामध्ये जिरं घातलेलं आहे, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, थोडंसं हिंग घातलेलं आहे एक दोन चुटकी. आणि चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालायच्यात.
इथे लसूण पाकळ्या चांगले परतून झाल्या की मग ह्याच्यामध्ये एक कांदा मोठा चिरलेला घेतलेला आहे आणि एक टोमॅटो छोटा साईजचा, तो चांगला आपण परतून घ्यायचा. एकत्रच घातला मी कांदा आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो मऊ झाला की मग आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे, बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घातले यामध्ये, कारण पहिल्यांदा पण आपण मीठ घातलेलं म्हणून थोडंसंच कमी घातलेले आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा तिखट मसाला घातलेला आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. ह्यामध्ये मी तिळकूट घातलेलं आहे, म्हणजे काळ्या तिळाचं तिळकूट, मस्त असं तिळकूट घालून ह्याची भाजी मस्त होते फणसाची. तिळकूट घातलेला आहे आणि त्यावरती आपण जो ठेचून घेतलेला फणस आहे तो घातलेला आहे आणि हे चांगलं परतून आता आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले फणस आपण जे घातले ते सगळे एकत्र चांगलं असं मस्त परतून घ्यायचं आहे एक दोन ते तीन मिनटासाठी. तिळकूट घातल्यामुळे याची चव एकदम भारी लागते फणसाच्या भाजीची. तिळकूट हमखास म्हणजे केलंच जातं कोकणामध्ये, एकदम भारी. तिळाचे तिळ तिळकुटाबरोबर भाकरी पण गरम गरम थोडंसं तेल घालून खाल्लं ना एकदम भारी अशी भाजी नसली तरी तिळकूट पाहिजेच, किंवा खोबऱ्याची चटणी. यामध्ये तुम्ही लसूण खोबऱ्याचं म्हणजे वाटण पण घालू शकता. लसूण खोबरं म्हणजे फक्त पावडर केलेली लसूण खोबऱ्याची, तिलकूट न घा घालायचं नसेल तर मग तुम्ही ते घालू शकता. लसूण आणि खोबरं थोडंसं ब खोबरं भाजायचं, त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालायचं, मिक्सरला वाटून ते घालायचं आपल्याला त्याच्यामध्ये लसूण खोबऱ्याचं वाटण, किंवा तिळकूट असेल तर तिळकूट घालायचे. आणि हे चांगलं दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. सर्व मसाले फणसाच्या ह्याला लागलेले आहेत, बघू शकताय. आणि आपण फणस पहिल्यांदा हळद तिखट मिठामध्ये परतल्यामुळे जास्त इझी झाले आपल्याला. आता यावरती एक ताट ठेवून एक वाफ द्यायचे, थोडंसं पाणी घालून एक पाच मिनटासाठी वाफ द्यायचे. दोन ते तीन मिनटांनी परत आपण झाकण काढून मिक्स करून घ्यायचे, परत हलवून घ्यायचे. नंतर परत आपण हे करायचं, असे पाच मिनटं आपण वाफ द्यायचे भाजीला. भाजीला एक वाफ आलेली आहे, बघू शकते. आता आपण अजून दोन ते तीन मिनटासाठी एक वाफ द्यायचे. मस्त भाजी परतली गेलेली आहे, पण अजून आपण एक वाफ द्यायचे दोन ते तीन मिनटासाठी. वरून थोडीशी कोथिंबीर घालून आपली भाजी तयार झालेली आहे. मग मस्त अशी फणसाची भाजी, कोवळ्या फणसाची भाजी एकदम भारी लागते भाजी, एकदम मस्त अशी पौष्टिक आणि चवदार भाजी होते ही. अशा प्रकारे सर्व भाजी परतून घेतलेली आहे, बघू शकताय, एकदम भारी भाजी होते.
आता हे चांगलं परतून झालेलं आहे, एक वाफ दिलेली आहे. आता आपण ह्यावरती कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली मस्त अशी. आता गॅस बंद करते मी आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाजी, फणसाची भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकताय. एकदम भारी अशी भाजी होते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलवरती दुसऱ्या अजून काही रेसिपीज आहेत, थाळी, होम टूर किंवा अजून गोड रेसिपी पण मी दाखवलेली आहे, स्वीट डिश, त्या पण नक्की बघा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.